तर मित्रांनो, आज गुरुवार 13 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली आहे 240 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे 19 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3501 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6501 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6702 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आलेली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6302 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6725 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6781 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आलेली आहे 85 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7050 रुपये. पुढील बाजार समिती नंदुरबार. आवक आलेली 182 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6775 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7150 रुपये. पुढील बाजार समिती पैठण. आवक आलेली आहे 75 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6961 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7021 रुपये.